मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज वार शुक्रवार आहे. आज कामाला आलोत मित्रांनो. कसे आहे मित्रांनो, तब्येत बरी नाही तरी पण पोटासाठी काम करावं लागतंय. दोन तीन गाड्या भरल्या तर दोन गाड्या राहिल्या आता, तरी बी दोन तीन तास जाईन पा काम, सात आठ वाजेपर्यंत जाणारच आहे. तर त्याच्यामुळं आज काम करावंच लागणार आहे मित्रांनो, तब्येत बरी नसली तरी बी, कारण की संसारात गाडा हाकावाच लागणार आहे. त्याच्यामुळं कामाचं काय करणंच हे काम, पोटासाठी काम नाही करावं तर पैसा कसा मिळेल, त्याच्यामुळं काम करणं जरुरी आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ कुठून बघता कमेंट करा, शेअर करा, कुठून बघता, कुठून पोचला आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला मी मार्केटचा नजारा दाखवतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. हे आमचे मित्र तात्या, तात्या तात्या म्हणतात राम राम. मित्रांना काय बाबा, आमच्या मित्रांना सांग थोडं मामाला लाईक करायचं. मित्रांनो, व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ येतात मित्रांनो. आणि आपलं कसे मित्रांनो, समजे व्हिडिओ कामाचेच असतात. आणि आपलं कंटेकच काय आहे मित्रांनो, कष्ट हेच भांडवल. तर मित्रांनो, तुम्ही पण कष्ट करा, पैसे कमवा चांगले, मस्त मजेत संसारात आनंदी राहा. आज कसं जीवनामध्ये कष्ट करून आपला घरपरपंच चालवायचा आणि आनंदी राहायचं. तर मित्रांनो कसं आहे, पैसा आहे तर समजा काही आहे, तर उगं ते प्यार प्रेम ग्रेम ते काही नाही, त्याला आग लावा त्या प्रेमाला. कोणी पैसा नसल्यावर तुमच्यावर कोणी प्रेम करणार नाही, प्यार करणार नाही, काही करणार नाही. आपले तुपले काही नाही, तर घरचे जवळचे नातेवाईक कोणी नसते मित्रांनो. उगं म्हणायला असते मग आत्यान मामान काकान चुलतान कोणी नसते कोणाचं. त्याच्यामुळं तुम्ही काम करा, कष्ट करा, पैसे कमवा, सुखी संसारात आनंदी राहा. व्यसन करू नका, दारू पिऊ नका, खा जीवाला काही बी खा, पण व्यसन गिसन काही करू नका मित्रांनो. चांगल्या मार्गाने पैसे कमवा आणि चांगलं आपला घरपरपंच, चांगला संसार चालवा, आनंदित राहा, आनंदी राहा मित्रांनो. बाकी काय नाही मित्रांनो, मजेत. एवढंच जीवनामध्ये सर्व काही विकत घेता येते मित्रांनो, आनंद विकत घेता येत नाही. आपल्या मनाला मानलं तर आनंद आहे, नाही तर जीवनामध्ये आनंदसुद्धा असा भेटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळं सुखी समाधानी राहा आणि आपल्या संसाराचा गाडा हाकीत न्यायचं. घरच्या माणसाला बी आता कसं आहे, प्रत्येकाच्या घरी मित्रांनो किरकिर चालूच असती. कोणीच बाया माणसं हे असो काही असो, तरी पण काय करायचं आपण समजून घ्यायचं आणि पुढं संसाराचा गाडा हाकलीत न्यायचं मित्रांनो. त्याच्यामुळं बायकोसुद्धा वाटते घरी राहिलं तर हे कामाला जायला पाहिजे. काय तात्या, खरे खोटे?
गाडी
एक मिनिट चालू आहे व्हिडिओ आमचा. गाडी भरू आपण, गाडीचं काय अडचण नाही. मित्रांना बोल दे जरासं. तात्या खरं सांग, काम नाही केलं तर बायकोसुद्धा काय वाटते घरी बसलेत, बरोबर आहे की नाही? अ काम काम करायच पाहिजे की नाही? हां, त्याच्यामुळे मित्रांनो पैसा जर असला तर तुम्हाला सर्व काही समजे प्रेम करणार, मुलगा प्रेम करणार, बायको प्रेम करणार, नाहीतर हे प्रेम ग्रेम काही नाही मित्रांनो. हे उगं काय म्हणायला हे नुसतं समजा काही माल आहे तो ताल आहे, बाकी सब बी हाल आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जोपर्यंत चांगलं वय आहे तोपर्यंत पैसे कमवून घ्या.
बरं. माल येतो तारी बोरी बंदल का हमाल आहे.
हां <laughs> तसंच आहे तात्या, खरं आहे खोटे? आपल्याजवळ माल नसला कोणी विचारणार का?
आम्ही बोलू शकत नाही थोडा आता.
अ, बरोबर आहे की नाही?
कुठून?
हां, शिरूर मार्केट.
शिरूर मार्केट.
अमोल भाऊ या इकडे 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 बस बस इथं.
हा, तुम्ही बोला थोडेसे, तुम्ही जाणते जुनते.
हां, मित्रांनो माझा लाडका मित्र आहे अमोल लष्कर आहे. बोल, सांग मित्रांना काहीतरी सल्ला दे.
मित्रांनो, जोवर वय आहे तोपर्यंत काम करा, नंतर बेहाल होतं.
बरं, पैसा असला तर घरचे माणसं विचारतात का नाही?
हो, जोपर्यंत नोट तोपर्यंत आपल्या वट.
असं काही प्रेम ग्रेम काही आहे का असं जगात?
काय ना काय ना.
आ हे आपल्या अनुभवाचा अनुभव आहे. प्रेम ग्रेम काही नाही जगात, फक्त काय आहे पैसा असलं तर समजा प्रेम आहे आपल्यावर, नाही तर प्रेम ग्रेम काही आहे का?
अरे बोक्यात गेलं, कॅन्टीनचं बिल भरलं तर पोरगी हा
हो.
ए बाबा,
म्हणते.
<laughs>
ए बाबा, ते बंद कर दे.